एखाद्या वेळेस अचानक पाहुणे घरी येणार असेल तर अशा प्रकारची झटपट होणारी बासुंदी नक्की बनवून बघा. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इन्स्टंट बासुंदी कशी बनवायची हे बघणार आहोत, तेही अगदी 10 मिनिटात अगदी सोप्या पद्धतीने. आजची ही बासुंदीची रेसिपी आपण दूध आणि मिल्क पावडरपासून बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी गॅसची फ्लेम चालू केलेली आहे आणि त्यावर कढई ठेवून घेतलेली आहे. बासुंदी बनवताना नेहमी आपल्याला लक्षात ठेवायचं की जाडबुडाचं भांडं वापरायचं आणि पसरट भांडं वापरायचं, यामुळे आपले दूध उतू जात नाही. आता या कढईमध्ये मी 6 वाट्या दूध टाकून घेतलेलं आहे. 6 वाट्या दूध म्हणजेच 1 लिटर दूध इथे मी वापरलेलं आहे. आता गॅसची फ्लेम मोठी ठेवूनच आपल्याला या दुधाला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. हे दूध थोडंसं गरम झालं की यातील 1 चमचाभर दूध आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 10 ते 12 केशरच्या काड्या टाकून केशरच्या काड्या या दुधामध्ये छान अशा भिजवत ठेवायच्या आहे. गरम दुधामुळे केशरचा छान असा पिवळा कलर या दुधामध्ये उतरतो आणि आपल्या बासुंदीला छान असा रंग देखील येतो. दुधाला छान अशी उकळी आल्यानंतर यामध्ये 1 चमचाभर साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. तूप दुधामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला दूध अजिबात आटवायचं नाहीये, दुधाला फक्त एक उकळी आणायची आहे. 6 वाट्या दुधासाठी इथे मी 1 वाटी मिल्क पावडर वापरलेली आहे. मिल्क पावडर थोडी थोडी टाकत आपल्याला ही छान अशी दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून मिल्क पावडरच्या अजिबात गुठळ्या होणार नाही आणि गुठळ्या झाल्या तर ते मोडून घ्यायचे आहे. मिल्क पावडरमुळे आपली बासुंदी एकदम घट्टसर अशी होते आणि खायला देखील एकदम छान अशी क्रीमी लागते. मिल्क पावडर वापरल्यामुळे अजिबात दूध आटवायची देखील गरज पडत नाही आणि बासुंदीला छान असा दाटसरपणा येतो. इथे बघू शकता अशा प्रकारे पूर्णपणे मिल्क पावडर मी दुधामध्ये छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता गॅसची फ्लेम लो करून घ्यायची आहे आणि यामध्ये आपण मगाशी भिजवत ठेवलेलं केशर दूध यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम पुन्हा मोठी करून हे केशर दूध छान असं या बासुंदीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे बासुंदीला छान असा रंग येईल. आता या बासुंदीमध्ये थोडेसे ड्रायफ्रूट टाकून घेऊयात. इथे मी काजू बदामचे तुकडे आणि पिस्त्याचे देखील तुकडे टाकले आहेत आणि हे सर्व बासुंदीमध्ये छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता 1 मिनिटभर ही बासुंदी छान अशी लो फ्लेमवर उकळू द्यायची आहे. यामध्ये मी बासुंदीला छान असा रंग येण्यासाठी 1 ते 2 ड्रॉप फूड कलर वापरला आहे. तुम्ही नाही वापरला तरीही चालेल. तर 1 ते 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता बासुंदी छान अशी घट्टसर झालेली आहे आणि रंग देखील छान आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे.
इथे चवीनुसार तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यासोबतच इथे मी 1 चमचा वेलची पूड टाकलेली आहे आणि हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर सुद्धा बासुंदी 1 मिनिटभर छान अशी साखर विरघळेपर्यंत उकळून घ्यायची आहे. इथे बघू शकता एकदम छान अशी घट्टसर या बासुंदीचं टेक्स्चर आलेलं आहे. तुम्ही बघू शकता बासुंदी दिसायलाही एकदम सुंदर दिसत आहे. गॅसची फ्लेम बंद करून ही बासुंदी एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये गार्निशिंगसाठी काजू बदामचे काप व थोडेसे केशरच्या काड्या टाकून घेतल्या आहेत. चला तर आजची बासुंदीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.